नमस्कार मित्रांनो, माझ्याजवळ तीन ही संख्या आहे. पहिला 4, दुसरा 2 आणि तिसरा 6. आता मी 4च्या खाली 4 खडे ठेवते. 1, 2, 3, 4. आता मी 2च्या खाली 2 खडे ठेवते. 1, 2. आता मी 6च्या खाली 6 खडे ठेवते. 1, 2, 3, 4, 5, 6. 6च्या खाली जास्त खडे आहे म्हणून 6 ही सर्वात मोठी संख्या आहे. 2च्या खाली कमी खडे आहे म्हणून 2 ही सर्वात लहान संख्या आहे. आता मी या संख्यांना चढ उतरत्या क्रमात मांडते. 6, 4, 2. उतरता क्रम 6, 4, 2.
नमस्कार मित्रांनो, माझ्याकडे तीन संख्या आहे. पहिला 6, दुसरा 3, तिसरा 2. आता मी 6च्या खाली 6 खडे ठेवतो. 1, 2, 3, 4, 5, 6. 3च्या खाली 3 खडे ठेवतो. 1, 2, 3. 2च्या खाली 2 खडे ठेवतो. 1, 2. 6च्या खाली जास्त खडे आहे म्हणून 6 सर्वात मोठा आहे. 2च्या खाली कमी खडे आहे म्हणून सर्वात लहान आहे. आता मी या संख्यांना उतरत्या क्रमात ठेवतो. पहिला 6, दुसरा 2,
3,
दुसरा 3, तिसरा 2. उतरता क्रम, उतरता क्रम 6, 3, 2.
माझ्याकडे तीन संख्या आहे. पहिला 2, दुसरा 5, तिसरा 4. आता मी 2च्या खाली 2 खडे ठेवते. 1, 2. आता मी 5च्या खाली 5 खडे ठेवते. 1, 2, 3, 4, 5. आता मी 4च्या खाली 4 खडे ठेवते. 1, 2, 3, 4. आता 5च्या खाली जास्त खडे आहे म्हणून 5 सर्वांपेक्षा मोठा आहे. आणि 2च्या खाली कमी खडे आहे, 2च्या खाली कमी खडे आहे, 2 सर्वात छोटा आहे,
लहान आहे.
लहान आहे. आता मी यांना उतरता क्रमात मांडते. पहिला 5, दुसरा 4, तिसरा 2. उतरता क्रम 5, 4, 2.